माय बाप हो, दोन्ही शायराचे प्रारंभिक गीत आटपलेले आहेत.
होय, होय.
आणि आता खऱ्या दुय्यमीच्या कार्यक्रमाला सुरुवात. तुले भाऊ माय 10 बोटाची विनंती आहे, डेकोरेशन व्यवस्थित कर तर मजा आहे, ना पुरा डोकं खराब आहे. कामात त्या करू गणगडीपासून चीर तर इकडे चार. Hello, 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 hello. तर सन्मान्य शायराने दादा, घनागवळीच्या राऊंडमध्ये कुठे गेले आमचे मारोतरावजी? कुठे गेले?
गेले, गेले, गेले.
हा, जेवायला गेले का?
हा, का झालं का?
हा, जेवण करा पहिला, मजा फार घ्यायची आहे. अभी तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है.
काय है?
ये तो तिनखेड़ा है जी, ये तिनखेड़ा है. हाँ, मैं भी 2-4 साल से शायरी करता हूँ, मैंने भी शायरी यहाँ सीखी है. और मेरे भी हाथ में कई शायरों की जन्म कुंडली लिखी है.
लिखी है.
समझे क्या? शाहीर साहेब, जन्म कुंडली म्हणलं तर भलते लोक समजतात बाबा. समजलं का? तर शाहीर साहेबांनी प्रश्न विचारला दादा घनागवळीच्या राऊंडमध्ये की नव्हे तो मळाचा, नव्हे तो शंकराचा, असा तो गण, ज्याला हात नाही, पाय नाही, तरी पण त्याच्या इशाऱ्यावर ह्या दुनिया चालते, चालते. तो गण विचारला शाहीर साहेबांनी आणि मी उत्तर दिलं, मी उत्तर दिलं माझ्या परी. मला पटलं की बाबा महामाया नावाची आई.
वय, वय.
हा सर्व जो खेळ आहे, हा महामायेचा आहे, महामायेचा खेळ आहे आणि महामायेचा खेळ आहे आणि शिव पराशक्ती नावाचा बाप म्हणजे परीच्या पलीकडे असलेला तो भगवंत, समजलं का? आणि तो गण ज्याच्यापासून हे सृष्टी निर्माण झाली, त्यानं केली. तर शाहीर साहेब म्हणतो,
काय?
एवढा मोठा शाहीर, नावाजला गावातला शाहीर, आणि कसं उत्तर देतं का?
अच्छा.
कसं उत्तर देतं? माझ्या मोठ्या बांधवा, ठीक आहे, तू म्हणतो ना माझी हार आहे.
हार आहे.
मी नाही देऊ शकत तुझ्या उत्तर, नाही देऊ शकत, हार आहे माझी. ठीक आहे, मी माझ्या परी दिलं, तुला नाही पटलं ना, लोकांनी एका प्रश्नासाठी अंधारात नाही ठेवायचं, ठेवायचं का भाऊ?
ठेवायच्या का? नाही ठेवायच्या. चल, चॅलेंज आहे. मी तुला प्रश्न विचारला एक, तू मला गणागणीचा विचारला, मी उत्तर नाही दिलं, तू म्हणला ना उत्तर देजो, तर ठीक आहे दादा, मी उत्तर देतो. मी माझ्या प्रश्नाचं उत्तर तू नाही दिलं, खोटं जर सांगत असशील तर मी पुरं खरं सांगतो. पण तुलाही तुझ्या दुधाची कसम आहे, तुलाही तुझ्या दुधाची कसम आहे की मी तुझ्या गणाच्या प्रश्नाचे उत्तर नाही दिलं, तू नाही म्हणतो ना, फक्त तू आपल्या गणाचं उत्तर या लोकांसामने स्पष्ट करजो.
नाही, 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 नाही.
काय म्हणता, तुमचं काय म्हणणं आहे सांगा. काय म्हणणं आहे फक्त सांगा. हो, बाकी पाहिलं जाईल. हो, ठीक आहे. शाहीर साहेबांना मी प्रश्न विचारलं की दादा, एक असा राजा झाला, तो गव्हर्नर इंग्रज होता एक, त्याच्या लढाईमध्ये तो लढत होता. लढता लढता काय झालं, तो लढाई जिंकला, जिंकला, पण त्याची पत्नी होती लाडाची. तो एवढा प्रेम करत होता, एवढा प्रेम करत होता की जीवापाड प्रेम करत होता. पण त्याच्या डोळ्यासमोर बायकोचं असं काही दिसलं, तिनं घात नाही केला म्हणलं, लफडा नाही केला, काही नाही केला, काही नाही केलं, तरी पण सुद्धा असे काही चरित्र दिसले त्याला. आणि त्या चरित्र्याला पाहून लढाई जिंकल्यानंतर सुद्धा त्या राजानं स्वतःचं शिर कापून फेकलं.
नाही, नाही.
आणि शाहीर म्हणते तिच्या चरित्र लफडा दिसला म्हणते. <laughs> का ऐकतं का भाऊ, तू का ऐकतं? कसं होईन अशानं म्हणतो, तुला प्रेमानं घेतो मी.
हो, हो, हो.
नाही का? जरा इथं येऊन बस, मजा येईल. समजलं का? मी काय म्हणतो आणि तू का सांगतो हे लोकांना दिसून येईल. ठीक आहे दादा, तिचा लफडा नव्हता, काही नव्हता. तुला सांगतो, लिहून घे, तुझ्या कामात येईल. तर सांगते रेमंड राजा, म्हणजे रेमंड राजा होता. <laughs> हा? रेमंड राजा म्हणते आणि त्याची बायको हो, हो, व्हिक्टोरिया, हो, व्हिक्टोरिया नावाची.
कोण?
हो, त्यानं शिर कापला म्हणजे तिचं काही दिसलं म्हणजे त्याले. धन्यवाद.
हा.
क्या बात है. आता इकडे लोक राहत असतील, इथं रेमंड राजा तयार झाला होता का?
हो, का तर?
हा? रेमंड राजा तयार झाला. हे रेमंड कशापासून तयार झालं ते तरी माहित आहे का मोठ्या भावा? माहित आहे का? रेमंड म्हणजे काय होते हे तरी माहित आहे का? वा रे वा. तर शाहीर साहेब, माझ्या प्रश्नाचं उत्तर, तो इंग्रज गव्हर्नर सोबत लढत होता. लढता लढता त्याले लढाई तर करायची होती, पण त्याचं मन बायकोमध्ये होतं. म्हणजे मी लढाई करतो, माझ्यावर विश्वास कसा करल, विश्वास कसा करल, लढाई केली म्हणून. आणि मला लढाई करायची आहे, लढाई करायची आहे, तर माझ्या बायकोची मला अनुमती पाहिजे.
त्याचं काय होतं मत की माझ्या बायकोची अनुमती पाहिजे. जर माझ्या बायकोनं म्हणलं का तुम्ही लढाई करा, तिच्यापासून काहीतरी सबूत आणा.
बरोबर आहे.
काहीतरी सबूत आणा. तर त्या राणीनं काय केलं? तिनं काय केलं? तर तिनं स्वतःचं शिर कापून त्याच्या सैन्य आपल्या म्हणजे शिपायाच्या हातात दिलं एका प्लेटमध्ये. ए भाऊ, एका प्लेटमध्ये स्वतःचं शिर कापलं त्या राणीनं, प्लेटमध्ये दिलं आणि ते शिर घेऊन त्या राजाकडे गेला आणि राजानं ते शिर आपल्या डोक्याला बांधलं, आपल्या डोक्याला बांधलं त्या राणीचं शिर आणि लढाई खेळला, लढाई जिंकला. आणि लढाई जिंकल्यानंतर काय त्याच्या डोळ्यासामने आलं? अरे, मी लढाई जिंकलो, पण ज्याच्यावर माझं प्रेम होतं, जेव्हा मुंडकं कापलं बायकोच्या, जिवंत असन का?
नाही, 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 नाही.
नाही, ते जिवंत असन का? मग माझी राणी जिवंत नाही तर मी का करू जगून? काय झालं? माझी राणीच नाही जिवंत तर मी काय करू जगून? म्हणून त्याही राजाने आपलं शरीर कापून शिरच्छेद केलं.
वाय, वाय.
समजलं का? आणि तो राजा आहे रतन सिंग राजा आणि ते राणी आहे हांडी राणी. आणि ते युद्ध होतं मेवाडमध्ये. हे माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं.
वाय, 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 वाय.
हे माझ्या प्रश्नाचं उत्तर होतं. आता मी लोकांना अंधारात नाही ठेवलं, तुम्ही लोकांना अंधारात ठेवू नको. समजला का? अंधारात ठेवायचं नाही. हा, कोणता गण आहे, त्या गणाचे मायबाप नाही सांगितला का नाही, हा, तर नावाचं नाव नाही झालं. समजलास का? तू म्हटलास ना सांगून द्यायचं, ठीक आहे, तिने सांगितलं. कारण तू सवाल करके देख, ये खजीना कभी कम नहीं होगा.
नहीं होगा.
तू सवाल करके देख, ये खजीना कभी कम नहीं होगा. मैं भी तेरी खुशी से झोली भर दूंगा, मुझे कोई गम नहीं होगा.
नहीं.
समजलं का? शाहीर साहेबाचं शेर शायरी पहा ना.
काय बा?
पहिल्या फेरात म्हणते मातीसारखा फडफडला.
बापा.
काय? आता काहीच नाही बोलत. आता कोण फडफडते तर मला पाहायचं आहे. पहिल्या फेरात मातीसारखा फडफडला, अकलीच्या कांद्या, हा? आणि बिना खेकडाच्या बाल्या, हा, या लोकाला फागोडा दाखवू नको. का दाखवलं रे मा बापा? का दाखवलं दादा, सांगा तुम्ही. हा? आणि पाच शायराची सुरुवातीची बोल भाषा. आता गंमत कोणीकडे जाईल, तरी पण शाहीर साहेब, मला काय म्हणायचे आहे, मैं तेरे पीछे पीछे आ रहा हूँ क्योंकि पहला तेरा राउंड है.
राउंड है.
मैं तेरे पीछे पीछे आ रहा हूँ क्योंकि पहला तेरा राउंड है. ये पहले फेर में तुझे कुछ नहीं बोलूंगा, ते समझ ले तेरा डिस्काउंट है.
मैं पहले फेर में तुझे नहीं बोलूंगा, ये समझ तेरा डिस्काउंट है. नसीब इतना अच्छा, ये अच्छा लाउडस्पीकर साउंड है.
साउंड है.
काय बिचाऱ्याच्या नसीब इतना अच्छा कि अच्छा लाउडस्पीकर साउंड है, लेकिन अगले फेर में तूने ऐसी बात की तो समझ तेरा आखिरी बाउंड है. समझा क्या? वो शायरी करतो आपण, कारण इथे आलेली सर्व मंडळी विद्वान आहे. हे लोकांना कमजोर नको समजा. इथे आलेली सर्व मंडळी, अरे हे कोणी विद्वान आहे, हे काही म्हणो, हे आमच्यासाठी भगवान आहे.
आहे.
यांच्यापासून तर या शायरीची शान आहे.
शान.
हे नाही राहते तर कोण का आपल्याला कोण खाते का?
कोण नाही खात.
कोण खाते? अरे यांच्यापासून या शायरीची शान आहे. आणि या गावात बोलवलं आपल्याला वारंवार तर या माता माऊल्याची शान आहे.
आहे.
हे उद्या येतील तिकडे पाहिले, पण ह्या येतील का?
नाही, नाही, नाही.
त्याला परमिशन घ्या लागल, मग नाना परे करा लागल ना, मग येतील. असं नाही होत. म्हणून शायरी तसं नाही. शाहीर साहेबांनी गाणे म्हटले, काही बोलत नाही. हा, शायराच्या गाण्याचं उत्तर देतो. पुन्हा शाहीर साहेबाचं गाणं होतं, एक ऋषी, त्यांना म्हणते समुद्र, समुद्रच गिरला.
हो का?
हो, समुद्र गिरला. एक बाई त्याने विष हलवला, एक आली आणि तिने विष हलवला, तरी पण त्या ऋषीने समुद्र गिरला.
गिळला.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. शाहीर साहेब, तर तो ऋषी कोण आहे? तुमच्या गाण्यातून तुम्हाला सांगतो, तो ऋषी आहे, हा माणूसच ऋषी आहे. ऋषी कोण आहे? हा माणूस. आणि यानं कोणता कोणता समुद्र गिरला? प्रपंचाचा समुद्र गिरला. माणूस हा प्रपंचात आहे का नाही जे बिनू? अरे सुख आहे, दुःख आहे, तरी माणूस जगतो आणि आपला प्रपंच तो आपला कसा तरी पार पाडते आणि आपलं जीवन समाप्त करते.
होय, होय.
पाहते का माणूस? आणि हा प्रपंच गिरासाठीच आहे. जर जो माणूस प्रपंच गिरू शकत नाही, तो माणूस होऊ शकत तो ऋषी होऊ शकत समजलं का?
नाही. नाही, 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 नाही.
एखादी बाई चांगली भेटते त्याले किंवा वांगली भेटली तरी त्या ऋषीले, म्हणजे ह्या माणसाले संसार गिराच लागते, कराच लागते.
होय, होय, होय.
आता एखाद्याला भोकणीच बायको भेटली म्हणजे का तिला हकलन का?
नाही.
तिच्या संग त्याला संसार कराच लागते. आणि एखादा समजा कदाचित कमी जास्त झालं तरी त्याला तो संसार करा लागते. तो झाला विषबाधा. आणि एवढा संसाराचा प्रपंचाचा सागर समुद्र या माणसानं, या माणूस, या ऋषीने गिरून टाकला. हे माझ्या परी तुझ्या गाण्याचं उत्तर आहे. आता तू कसा देतास, आता मी पाहतो. आता माझं गाणं आहे.
छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। अरे छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। अरे काजल लगाया, दिन में रात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। छुप गए सारे नजारे, ओए क्या बात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई। तूने काजल लगाया, दिन में रात हो गई।
शायर साहब,
हम उतने नालायक शायर नहीं। ए मेरे परवरदिगार बड़े भाईजान, मेरी शेर शायरी सुन ले तू। गाण्यात म्हणते, माझ्या प्रत्येक गाण्यात जीवनाचे खरे मर्म आहे. आणि चुकी भुली झाली तर माफी मागणं माझा धर्म आहे. अरे, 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 अरे.
वा, वा, वा.
खूप मर्म आहे का त्या गाण्यात? खूपच. हो, याचं गाणं ऐकलं का तुमच्या जीवाचा विजयच आहे. हो, मला वाटतं जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या वरचा आहे मग हा.
होय, होय.
ऐका, तू वरचा आहे भाऊ. हार आहे तुझ्या सामने, हार है. मेरे दोस्त, परवर जिगर, मेरे भाई, मेरे बड़े भाईजान, ऐसी गरम बातें मत कर. ये लोग कहेंगे किसके गाने में दम है, किसके गाने में मर्म है. तू नहीं कह सकता, समझा क्या? इसलिए कहना है कि हम उतने नालायक शायर नहीं, कि हम उतने नालायक शायर नहीं कि तुम्हें कुछ भी बोल देंगे.
हम उतने नालायक शायर नहीं कि तुम्हें कुछ भी बोल देंगे। अरे, तुझे और तेरे शायरी को हम ज्ञान से तोलेंगे। जो जो सच है शाहिर साहब, हम वही बोलेंगे।
भाई, भाई।
जो सच है शाहिर साहब, हम वही बोलेंगे। अरे, अगर चाहता होगा तू तो तेरे सामने हम दफ्तर भी खोल देंगे।
हॅलो।
तू मला सांगजो आता कोणता गण, कोणाचे मायबाप तर. हो, नाही तर आपले धोती दुपटचं गोंडन लवकर घराचा रस्ता पकडजो.
भाई, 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 भाई.
साहेब, यानंच म्हणलं ना?
हो, हो.
यानंच म्हणलं का उत्तर द्यायचा? मी उत्तर दिलं ना, याच्या गणाचा उत्तर घ्यायचा. घ्यायचा.
हो, हो, हो.
उत्तर घ्यायचा.
काय?
नाही तर मग माहीतच आहे. खूप अभ्यासू आहे. ठीक आहे, म्हणून मला म्हणायचे आहे, तर तो ऋषी सांगत होता तुला प्रपंचाचा सागर, समजलं का? आणि ऋषी हा माणूस, समजलं का? आणि विष म्हणलं तर कधी कधी दुःखात बाई साथ देते, नाही देत, कमी जास्त आहे तो विष बघा. आणि तरी या माणसाला तो प्रपंचाचा सागर गिरावा लागते आणि संसार साधावाच लागते.
बरोबर आहे.
समजलं का? हे तुझ्या त्या पहिल्या गणाचे उत्तर. आता तुला माझ्याही गणाचा शोधाशोध करायचा आहे आणि उत्तर द्यायचं आहे. काय म्हणतोय भाई?
काय?
अरे कशी कशी मासळी सर्पाला गिळते. आता सांगते ना. काय पण आता. अरे कशी कशी मासळी, मेरे परवा करतो. तू यार कम ज्यादा मत कर, माझा जोश थंडा नको करू. म्हणशील तर त्यासाठी एक नारळ आणतो मी आता. एक शाल आणतो. हॅलो, हॅलो, बाळा यार, आता माईक बदलून टाक, माझा पुरा जोश थंडा करतोस तू. Hello, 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 बरा असा. हॅलो, हॅलो. म्हणायचे आहे, अरे कशी कशी मासळी सर्पाला गिळते. आता तूही धीवर होय ना, मी धीवरच हो.
नाही, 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 नाही.
हो. आता पाहतो तू, ती कोणती मासोळी होय तर. मासा नाही, मासा म्हणजे मोठा जात राहते.
हो, हो.
आणि मासोळी म्हणजे आणि सोरोप
एवढीशी. एवढा.
नाही का? हो. आणि तुला तर अभ्यास व्हायलाच पाहिजे. तुला अभ्यास काढला ना, मी तर खात नाही, पेत नाही, तू खातोस मात्र, एवढं पक्का आहे.
हो, हो, हो.
तुला अभ्यास जास्त आहे. आता मला सांगतो. अरे कशी कशी मासळी सर्पाला गिळते. ओय, अरे तिला पाहून, तिला पाहून मगर हा उठून पळतो. तिला पाहून मगर हा उठून पळतो.
तिला पाहून मगर हा उठून पडते, तिला पाहून मगर हा उठून पडते. कशी कशी मासळी सर्पाला गिळते, कशी कशी मासळी सर्पाला गिळते. तिला पाहून मगर हा उठून पडते, तिला पाहून मगर हा उठून पडते. कशी कशी मासळी सर्पाला गिळते, कशी कशी मासळी सर्पाला गिळते. तिला पाहून मगर हा उठून पडते, तिला पाहून मगर हा उठून पडते. कशी कशी मासळी सर्पाला गिळते, कशी कशी मासळी सर्पाला गिळते. तिला पाहून मगर हा उठून पडते, तिला पाहून मगर हा उठून पडते. हो, कशी कशी मासळी सर्पाला गिळते, कशी कशी मासळी सर्पाला गिळते. तिला पाहून मगर हा उठून पडते, तिला पाहून मगर हा उठून पडते. कशी कशी मासळी अरे सर्पाला गिळते आणि तिले पाहून मगर हा उठून पडते.
व्हय, व्हय.